नमस्कार, Savji Specialमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कच्ची दाबेली. त्यासाठी लागणारे साहित्य: डाळिंब, बुंदी, बारीक कट केलेला कांदा, चिंचेचे पाणी, बारीक शेव, उकडलेले आलू, तिखट शेंगदाणे, लाल तिखट, हळद, चाट मसाला, दाबेली मसाला आणि मीठ. आणि त्यासाठी लागणारे पाव. सर्वप्रथम पॅनमध्ये आपण तेल घेऊया. त्यामध्ये जिरा टाकूया. जिरा चांगला लाल होईपर्यंत नंतर त्यामध्ये चिंचेची चटणी, त्यात लाल तिखट, हळद, चाट मसाला, दाबेली मसाला आणि चवीनुसार मीठ. आपण मसाले चांगले एकत्रित करून घेऊया. त्यामध्ये बटाटे टाकू. पूर्ण एकत्र करून त्याला 5 मिनिटे चांगल्या प्रमाणात गरम होऊ देऊ. त्यानंतर त्याला पॅनमध्ये काढू. त्याच नंतर त्याच्यात बारीक कट केलेला कांदा, तिखट शेंगदाणे, डाळिंबाचे दाणे, बुंदी, बारीक शेव, आणि कोथिंबीर. कच्ची दाबेली मसाला आपला तयार झालेला आहे. आता आपण गॅसवर पॅन ठेवूया. त्यावर तेल टाकून पाव गरम करून घेऊया. पाव दोन्ही साईडने चांगले भाजून घ्यायचे आहेत.
नंतर त्याला दोन्ही तिन्ही साईडने चिंचेचे पाणी लावून बारीक शेव लावून आपली दाबेली तयार झाली आहे. तुम्हाला दाबेली आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.